सांगली उपनगरातील प्रस्तावित पुण्यश्लोक अहिल्यादेवी होळकर यांच्या पुतळ्यास सांगली जिल्हाधिकारी कार्यालयाकडून मंजुरी मिळाल्यानंतर संजयनगर आणि परिसरातील सकल धनगर समाजाकडून फटाक्यांची आतिषबाजी करत साखर पेढे वाटून आनंद उत्सव साजरा करण्यात आला. भाजपा नेते आणि माजी नगरसेवक मनोज सरगर, राहुल पुजारी, बाळासाहेब फोंडे यांच्यासहित सकल धनगर समाजाच्या मान्यवरांनी पुण्यश्लोक अहिल्यादेवी होळकर चौकामध्ये एकत्र येत घोषणाबाजी केली. यावेळी पुतळा उभारण्यास मंजुरी दिल्याबद्दल जिल्हाधिकारी कार्यालय आणि यासाठी प्रयत्न करणाऱ्या पालकमंत्री चंद्रकांतदादा पाटील, आमदार सुधीरदादा गाडगीळ, भाजपा आमदार गोपीचंद पडळकर, भाजपा नेत्या जयश्री पाटील यांच्यासह सकल धनगर समाजाने आभार मानले. तसेच येत्या महिन्याभरात सांगलीच्या उपनगरात पुण्यश्लोक अहिल्यादेवी होळकर यांचा पुतळा उभारण्यात येईल अशी माहिती माजी नगरसेवक मनोज सरगर यांनी दिली.
पुण्यश्लोक अहिल्यादेवी होळकर चौक, संजयनगर, सांगली या ठिकाणी सांगली मिरज आणि कुपवाड महानगरपालिकेच्या माध्यमातून दोन हजार एकवीस साली जे जन आंदोलन उभा केलं होतं, त्या जन आंदोलनाच्या आंदोलनाला आज या ठिकाणी खऱ्या अर्थानं यश प्राप्त झालं. पुण्यश्लोक अहिल्यादेवी होळकर चौक, संजयनगर, सांगली या होळकर चौकातील अहिल्यादेवींचा अश्वारूढ पुतळ्यास आज आपल्या सांगली कलेक्टर ऑफिस यांच्या वतीनं परमिशन देण्यात आली. त्याबद्दल मी प्रशासनाचं आणि यासाठी काम करत असणाऱ्या आमच्या महानगरपालिकेचं अभिनंदन करतो, आभार व्यक्त करतो. खास करून आपल्या सांगली जिल्ह्याचे पालकमंत्री चंद्रकांतदादा पाटील, ह्या सांगली विधानसभा क्षेत्राचे आमदार माननीय सुधीरदादा गाडगीळ आणि आमच्या धनगर समाजाचे नेतृत्व गोपीचंद पडळकर साहेब शेठ यांच्या आणि आमच्या नेत्या जयश्रीताई मदनभाऊ पाटील यांच्या सर्वांच्या मार्गदर्शनाखाली या पुतळ्याला आज या ठिकाणी परमिशन मिळाली. आमच्या बिरोबाचरणी मी एकच प्रार्थना करतो की हा कार्यक्रम येणाऱ्या काही थोड्या दिवसात या ठिकाणी उत्साहात आणि आनंदात पार पाडणार पडणार असून आपल्या या अहिल्यादेवी प्रेमींना आणि सकल समाजावरती प्रेम करणाऱ्या प्रत्येक बंधू भगिनींना मी नम्रतेचं विनं विनंती करतो, आव्हान करतो, आपण सर्वांनी या अहिल्यादेवी होळकर चौकाच्या अश्वारूढ पुतळ्याच्या शुभारंभास सर्वांना लवकरच आमंत्रण आणि निमंत्रण पाठवण्यात येईल. ते हा प्रशासनाचा कार्यक्रम असून प्रशासनाकडून याची योग्य ती दखल घेऊन योग्य ते नियोजन करून या ठिकाणी नियोजन करण्यात येईल. त्या पद्धतीने आपण सर्वांनी या ठिकाणी यावं असं मी या ठिकाणी नम्रतेचं विन विनंती आणि आवाहन करतो आणि थांबतो. आज अहिल्यादेवी पुतळ्याला परमिशन मिळाल्या मिळाल्यामुळं आम्ही आमचा आनंद उत्सव आणि आनंद साजरा करण्यासाठी साखर वाटप करून या ठिकाणी फटाक्यांची आतषबाजी करून आमचा आनंद या ठिकाणी आमच्या सम- समस्त धनगर समाजाकडून आज या ठिकाणी आम्ही व्यतीत करतोय.
हे सगळं आता प्र-, प्रशासनाचं काम आहे, पण, अ, म, म, पालकमंत्र्यांच्या सोबत, अ, चंद्रकांत दादांच्या सोबत या संदर्भात बोलणं झालेलं आहे. चंद्रकांत दादांनी आपल्याला या, या पंधरा दिवस ते महिन्याभरात या पुतळ्याचं, अ, उद्घाटन आणि लवकरात लवकर हा पुतळा बसवण्यासाठी प्रशासनाला आदेश दिलेले आहेत.